Amravati जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत असल्याने शासनाने कडक निर्बंध व संचारबंदी लागू केली असून 5 पेक्षा अधिक लोक एकत्र जमण्यास मनाई आहे. तर फक्त अत्यावश्यक सेवेत येणाऱ्या दुकानांनाच सकाळी 7 ते 11ची वेळ दिली असून त्यानंतर दुकाने सुरू ठेवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारला जात आहे. मात्र तिवसा येथील 27 एप्रिल रोजी आठवडी बाजारात या सर्व नियमांचे उल्लंघन होऊन संचारबंदीचा फज्जा उडाल्याचे चित्र होते. येथील बाजार परिसरात सर्व लहान मोठ्या दुकानदारांनी आपापली दुकाने थाटून बाजारात सर्वत्र गर्दी पाहायला मिळत होती. अखेर प्रशासनाला याची माहिती होताच पोलीस निरीक्षक रीता उईके, तिवसा तहसीलदार वैभव फडतारे व तिवसा नगर पंचायतचे कर्मचारी यांनी येथे धाव घेताच कारवाईच्या भीतीने बाजारातील सर्व दुकानदारांनी आपापल्या दुकानाचा पसारा गुंडाळून दुकाने बंद केली व पळता पाय घेतला. या संचारबंदीमुळे लहान मोठ्या व्यावसायिकांचे फार नुकसान होत असून एवढ्या कमी वेळात दुकान चालविणे कठीण होत असल्याने प्रशासनाने दुकानांची वेळ वाढवून देण्यात यावी अशी मागणी यावेळी येथील दुकानदार करीत होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.